नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
माधवनगरमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. माधवनगर येथे श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महिला महाविद्यालय व ग्रामपंचायत माधवनगर यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात सरपंच अंजुताई तोरो, ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर LR Patil यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. सरपंच अंजू तोरो यांनी संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा दाखला घेत झाडांचे महत्त्व सांगितलं. ग्रामविकास अधिकारी चव्हाण यांनी ऑक्सिजन व पर्यावरण संवर्धनातील झाडांचे योगदान स्पष्ट केले. या कार्यक्रमात महाविद्यालयातील प्राध्यापिका doctor Archana Suryavanshi, doctor Madhuri Kamble, doctor Jasmine Mujawar, doctor Shubhangi Shinde, प्राध्यापक SV Gaikwad, doctor Anuradha Gaikwad, प्राध्यापक सोनम कांबळे, प्राध्यापक पूनम खंबळकर, प्राध्यापक रुपाली डेकळे तसेच ग्रामपंचायत सदस्य व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राजेंद्र पाटील, सांगली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.